चला तर मी आलेली आहे आमच्या शेतावरच्या देवींच्या इथे. तर चला, माझे मिस्टर तर रोजच पूजा करतात, पण ते बाहेर गेलेले आहेत, आज येतील. तर म्हटलं पूजा करून घ्यावी सकाळ सकाळी. तर मी इतकं साफ केलेलं होतं, तर परत तसंच्या तसं गवत झालेलं आहे. तर पाऊसच खूप आहे, 8 दिवस झाले पावसाने काही खूपच धमाल उडवलेली आहे. तुमच्याकडं आहे का पाऊस? हाय सर्वांना, शुभ सकाळ. तर सर्वांची पूजा झाली का? तर चला, पूजा करून घेतलेली आहे मी छान अशी. तर आता परत एकदा साफ करावं लागणार आहे. पाऊस पडल्यामुळे परत तसंच्या तसं गवत झालेलं आहे. तर साफ केलं तरच खूप छान दिसतं तिथे, नाहीतर मग पूर्ण म्हणजे शेती अशी ती पडलेली आहे तिथे साईडला. तर देवांच्या इथं मग साफ नाही केलं तर देव दिसतच नाही तिथे. तर चला, आता आपण जेवण बनवून घेणार आहे मी. तर ॲक्च्युली आज माझा मोठा मुलगा बाहेर गेलेला आहे, छोटा आणि मीच आहे. तर म्हटलं आज स्वतःच्या आवडीचं काहीतरी बनवावं. तर कढी खिचडी, तर दाल खिचडी कोणाला आवडत नाही, मुलांना पण नाही आणि माझ्या मिस्टरांना पण नाही आवडत. तर म्हटलं आज माझ्या आवडीचं जेवण बनवावं. रोज आपण सर्वांच्या आवडीचं बनवतच असतो. तर म्हटलं आज उपवास पण आहे, मंगळवार, <coughs> त्याच्यामुळं म्हटलं आज छान अशी दाल खिचडी आणि कढी बनवावी, खूप छान प्यायला. तर चला, छान अशी कढी उखललेली आहे आणि छान फोडणी दिलेली आहे मी. तर आता कढी झालेली आहे माझी. तर आता बनवणार आहे मी छान अशी दाल खिचडी. तर चला, आपण फोडणीला घेऊया लगेच तयारी. तर दाल खिचडी मला खूप आवडते, पण एकटीसाठी मग बनवणं होत नाही. जर कोणी खायचं असेल तर मग बरं वाटतं. तर आता मी दाल खिचडी बनवते छान अशी आणि कढी देते. माझ्या सासूला पण कढी खूप आवडते, तर त्यांना देते आणि मी खाते, म्हणजे दोघींचं होऊन जाईल. तर छान आता झणझणीत फोडणी देणार आहे मी खिचडीला. खिचडी मी ओली नाही जास्त बनवत, कारण कढीसोबत खायची असते. नुसतीच जर खायची असेल तर छान अशी ओली छान होते. तर कढीचं कसं आहे, कढी पण बरेच जणांना जमत नाही. तर कढी ना जोपर्यंत पूर्ण उकलत नाही तोपर्यंत तिला हलवूनच घ्यावी लागते. तर मी कढीचं पूर्ण व्हिडिओ नाही टाकलं, कारण खूप वेळ जातो. कारण कढी मी ना पूर्ण 2-3 उखल पूर्ण येईपर्यंत हलवतच असते. छान असे कढीला पूर्ण उकळून घेऊन घेऊन तोपर्यंत पूर्ण कढी हलवतच राहिली ना तर ती अजिबात फुटत नाही, खूप छान होते. जर तुम्ही कढी बनवताना फोडणी दिलीत आणि डायरेक्ट सोडलं किंवा बिना फोडणीचं अगोदर पूर्ण उकळून घेतलं तर छान होते. मी तर तशीच बनवते कढी. तुम्ही कशी बनवताय? मी डायरेक्टली मिक्स करून पहिली उकळवून घेते हलवून हलवून आणि मग लास्टमध्ये फोडणी टाकते.
तर ती कढी खूप छान होते. आणि जर तुम्ही फोडणी देऊन साईडला ठेवलीत तर ती कढी पूर्ण फुटून जाते. तर चला, छान अशी मी खिचडीला फोडणी दिलेली आहे आणि आता छान अशा दोन शिट्टा घेते आणि मग छान असं गरमागरम खायला मिळेल आपल्याला कढी खिचडी. आज मंगळवारसुद्धा आहे, तर म्हटलं नॉर्मलच काहीतरी बनवावं आणि जेवायला कोणी नाही आहे, तर म्हटलं छान अशी कढी खिचडी हलकी एकदम. <coughs> तर आजचं जेवण कसं आहे माझं नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सांगा आणि या गरमागरम खिचडी खायला. तर ही पहा, आपली खिचडी रेडी झालेली आहे आणि कढीसुद्धा खूप छान. तर अशी मस्त मिक्स करून एक एक बाईट करून गरमागरम खायची तरच खूप छान टेस्टी लागते. थंड झाल्यावर काही मजा नसते. जर कोणाला आवडत असेल कढी खिचडी तर गरम गरम बनवा आणि गरम गरम खा. तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा मला कमेंट करून. तर चला या फटाफट गरमागरम कढी खिचडी खाऊन घेते मी. तुम्हाला हवी असेल तर तुम्हीसुद्धा या खायला गरमागरम. <coughs> तर माझ्या मुलाला दिलेली आहे मी भाकरी आणि भाजी माझ्या सासूनी बनवलेली. तर चला, आता मी जाणार आहे दुकानामध्ये. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे माझ्या दुकानाची. तर इकडे बनवत आहे मी छान असं कलेजी फ्राय, लसूण कलेजी फ्राय. तर ॲक्च्युली तुम्हाला सांगायचं झालं तर ही डिश आहे छान अशी गार्लिक लिव्हर फेटा. तर मराठीमध्ये मी सांगेन तुम्हाला, लसूण कलेजी फ्राय आहे. तर ही ना कलेजी फ्राय खूप लोकांना आवडते माझ्या इथली डिश, जशी काय फेमस झाले असं मला वाटतं, कारण ही रोज डिश खूप चालते माझ्या इथे. गार्लिक इतकं लोकांना आवडतो ना तो फ्राय झालेला, खूपच लोकांना थोडं एक्स्ट्रा टाका, थोडं एक्स्ट्रा टाका असे म्हणत असतात लोक. तर मी माझं असं डिश चांगली आहे म्हणून नाही बोलत आहे, आवडते लोकांना खूप. तर नक्कीच तुम्ही पण जवळपास असाल तर ट्राय करा माझ्या दुकानामध्ये येऊन. तर माझं छोटंसं दुकान आहे हे चायनीज सेंटर. चला तर इकडे मागवलेलं आहे माझ्या छोट्या सरकारांसाठी सरप्राईज पाठवलेला आहे माझ्या मिस्टरांनी पिझ्झा. तर या तुम्ही पण खायला टेस्टी टेस्टी पिझ्झा. कसा आहे पिझ्झा माझ्या मुलाला खूप आवडतो. तर माझे मिस्टर येणार आहेत रात्रीच, तर त्यांनी हे पार्सल झोमॅटोवरून डायरेक्टली दुकानामध्ये आलेलं आहे. तर म्हटलं कोणी पाठवले, कोणी पाठवले, मी तर काय ऑर्डर केलं नव्हतं. तर मग माझ्या मिस्टरांनी फोन केलं की छोटूसाठी पाठवलेलं आहे. तर हा आहे चीज पिझ्झा, खूप टेस्टी आहे. चला तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.